तुमच्याही घरात झाडं लावली आहेत का? पण ती काही टिकत नाही. तुम्ही खूप काळजी घेतली असेल, पाणी दिलं असेल, खत दिलं असेल, जागा बदलली असेल, तरीही झाडं काही बहरत नाही. असं तुमच्याही सोबत घडत असेल तर मग हा उपाय तुमच्यासाठीच आहे. या झाडांसोबत संवाद साधा, एक खास मंत्र म्हणा आणि नक्की फरक अनुभवा. चला तर मग जाणून घेऊया हा सोपा आणि साधा उपाय. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तुम्ही कधी झाडाशी बोलता का? हो, खरंच झाडासोबत संवाद साधणं हे केवळ आध्यात्मिक नव्हे तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही उपयुक्त मानलं जातं. जसं एखाद्या लहान बाळाशी बोलतात तर ते हसतं, तसंच झाडही आपल्या आवाजाला, ऊर्जेला प्रतिसाद देतं. यासाठी रोज काय करायचं तर सकाळी लवकर उठल्यावर झाडाजवळ जावं, दोन मिनिटं शांत बसून ओम वसुंधरे नमः हा मंत्र म्हणावा. प्रेमानं पाणी द्यावं आणि त्याच्या फांद्या पानांशी संवाद साधावा. त्याच्याशी बोलावं, म्हणावं, तू माझं घर सुंदर करतोस, तुझ्या ताजेपणामुळे माझ्या आयुष्यात आनंद आहे, मी तुझी काळजी घेतो, तू फुलून ये. हे काही शब्द जर तुम्ही त्या झाडाशी बोललात तर नक्कीच त्याला कळेल, कारण झाडं आपल्याशी बोलत नसली तरी ती ऐकतात असं सांगितलं जातं. आता कसं बोलायचं तर झाडाजवळ शांत बसायचं, त्यांच्या पानांना अलगद हात लावावा. तू बहरून ये, तुझं आयुष्य दीर्घ असो, तू माझ्या घरात आनंद घेऊन ये, अशा सकारात्मक वाक्यांचा वापर करावा. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे ओम वसुंधरे नमः हा एक खास मंत्र आहे जो झाडांना जीवनशक्ती देतो. हा मंत्र पृथ्वी देवीस अर्पण केलेला मंत्र आहे. वसुंधरा म्हणजे पृथ्वी आणि तिच्या कुशीत हे झाड वाढतं असा त्याचा अर्थ आहे. आता हा मंत्र कसा म्हणावा तर झाडासमोर तुम्ही उभं राहावं, डोळे बंद करावे, पाच वेळा शांत आणि हळू आवाजात उच्चार करत ओम वसुंधरे नमः हा मंत्र त्या झाडासमोर बोलावा. तर यामुळे प्रभाव काय होतो तर झाडांना मानसिक ऊर्जा मिळते, नकारात्मक शक्ती दूर होतात, त्या झाडाच्या मुळांमध्ये जीवनाची चेतना पुन्हा जागृत होते. पण फक्त मंत्रच नाही बरं, झाडाची शारीरिक देखभाल देखील महत्त्वाची आहे. वेळेवर आणि योग्य प्रमाणात पाणी द्यावं, मुळावर रोज थोडं पाणी टाकावं. याचबरोबर सूर्यप्रकाशही महत्त्वाचा आहे. झाडं अंधाऱ्या कोपऱ्यात ठेवायची नाही तर त्याला थोडा नैसर्गिक प्रकाश मिळेल अशी जागा निवडायची. शिवाय खत सुद्धा गरजेचं आहे. घरगुती खत जसे सेंद्रिय कंपोस्ट वापरावं, त्याला आठवड्यातून एकदा झाडांच्या मुळावर लावावं. याही व्यतिरिक्त कधी कधी झाडं सुकतात कारण घरात नकारात्मक ऊर्जा असते. वास्तुदोष, भांडणं, चिंता यामुळे सुद्धा झाडं मरगळतात. आता यावर सुद्धा एक सोपा आणि साधा उपाय आहे. झाडाजवळ दररोज हळदीचं किंवा गुलाबाचं पाणी शिंपडावं. झाडाजवळ सकाळी कापूर जाळावा. घरात तुळस, मोगरा, पिंपळ यांसारखी आध्यात्मिक ऊर्जा असलेली झाडं आवर्जून ठेवावी.
वास्तुदोष निवारणासाठी विशेषतः संध्याकाळी झाडाजवळ एक छोटासा दिवा लावावा आणि ओम नक्तम नमः हा मंत्र सात वेळा तरी म्हणावा. ओम नक्तम नमः या मंत्राचा मराठीतील अर्थ आहे रात्रीला नमस्कार. म्हणजे आपण रात्री सुद्धा झाडांना नमस्कार करतो, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. रात्री तयार होणारी नकारात्मक ऊर्जा काही प्रमाणात का होईना तरी दूर होते असं सांगितलं जातं. दररोज आपण झाडांसमोर सकारात्मक वातावरण तयार करावं. झाडं नाजूक असतात, आवाज, वाद, तणाव हे त्यांच्यावर परिणाम करतात. म्हणूनच झाडांना शांत जागा द्यावी. त्या जागेचा उपयोग ध्यान किंवा प्रार्थनेसाठी सुद्धा केला जाऊ शकतो. झाडाजवळ एखादा घंटा, विणीचा आवाज, सौम्य संगीत चालू असेल तरी सुद्धा ते झाड बहरतं. कारण झाडं ही फक्त आपल्याला ऑक्सिजनच देत नाही, तर ती आपल्या घरात आनंद, समृद्धी आणि सौंदर्यही देतात. कारण झाडं सजीव आहेत, त्यांना शब्दाची, स्पर्शाची, मंत्राची आणि सकारात्मकतेची गरज नक्कीच भासते असं शास्त्र सांगतं. तुम्ही जर हे उपाय सात दिवस सातत्याने केलेत तर नक्कीच तुम्हालाही फरक दिसेल. सुकलेली झाडंही पुन्हा बहरू लागतील. झाडं बोलत नाहीत पण ऐकतात, फक्त त्यांच्याशी प्रेमानं बोलावं. हा उपाय तुम्ही कधी केलाय का आणि यामुळे तुमची झाडं पुन्हा जिवंत झाली आहेत का? तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपला अनुभव शेअर करायला विसरू नका. आणि अशाच आध्यात्मिक उपायांसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.